आता बातमी खेळाच्या मैदानातनं. दोन हजार तेवीस मधल्या एकदिवसीय विश्वचषकातील टीम इंडियाच्या पराभवाच्या जखमा अजूनही भरून निघाल्या नाहीत, पण टीम इंडियाचा अंडर नाईन्टीन संघ लवकरच या जखमांवरती मलम लावणार असं चित्र दिसतंय. पाच वेळा अंडर नाईन्टीन वर्ल्ड चॅम्पियन ठरलेल्या भारतानं सहा फेब्रुवारीला दक्षिण आफ्रिकेचा दोन गडी राखून पराभव केला आणि तब्बल नवव्यांदा अंडर नाईन्टीन वर्ल्ड कपच्या अंतिम फेरीमध्ये मोठ्या थाटात प्रवेश केला. या सामन्यामध्ये बीडच्या Sachin धसनं पंच्याण्णव बॉल्समध्ये शहाण्णव रन्सची खेळी केली आणि विजयापर्यंतचा संघाचा मार्ग सुकर केला. महत्त्वाची गोष्ट म्हणजे टीम इंडियानं बत्तीस धावांवरती चार विकेट्स कमावल्या होत्या, पण Sachin Dhas यानं आणि उदय सहारनन यानं टीम इंडियाची बाजू सावरली आणि या विजयानंतर बीडमध्ये सचिनच्या कुटुंबानं आनंदोत्सव साजरा केला.
चा भूमिपुत्र Sachin धसने अंडर नाईन्टीन विश्वचषक स्पर्धेत उपांत्य सामन्यात धमाकेदार कामगिरी केली आहे. त्याच्या नावाला साजेशी अशी कामगिरी असल्याने आता त्याच्यासह त्याच्या कुटुंबावर कौतुकाचा वर्षाव होतोय. आपल्यासोबत त्याचे आई वडील आहेत, आपण संवाद साधूया. नेमकं कसं त्यांनी घडवलं सचिनला आणि सचिनकडून काय अपेक्षा आहेत, काय सांगाल?
अं, सचिनला घडवलं त्याच्या कोचनी. आम्ही फक्त त्याला म, प्रोत्साहन दिलं आणि त्याच्या जे काही मागण्या होत्या, समजा साहित्य वगैरे ते केलं, पण घडवलं त्याला अझर सरनीच. आणि त्याच्याकडून फक्त एकच अपेक्षा आहे की आता सेमीफायनल त्यांनी जसं त्याच्या स्वतःच्या हिमतीवर आणि संघाच्या स- ह्यांनी काढून दिलं आहे, त्याच पद्धतीने भारताला सहाव्या वेळेस अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप त्यांनी जिंकून द्यावा.
बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात, तुम्ही तर त्याचं नावच सचिन ठेवलंय. महान क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर आता निवृत्त झालेत, आता त्याच्यानंतर हा सचिन आपली चमक दाखवतोय, काय सांगाल नावाचं नेमकं काय गणित?
ते नावातच जादू आहे, सचिन या नावातच जादू आहे. आणि सचिन तेंडुलकर हे माझे म्हणजे खूप म्हणजे मोठा फॅन आहे मी त्यांचा, आणि त्या त्यांना डोळ्यासमोर ठेवूनच मी त्याचं नाव सचिन ठेवलं होतं.
एकीकडे पालकांचा मुलांना अभ्यासाकडे वळवण्याचा कल असतो, परंतु सचिनच्या पालकांनी मात्र त्याला सुरुवातीपासूनच क्रिकेटसाठीच प्राधान्य दिलं. काय सांगाल, ही निवड कशी केली तुम्ही क्रिकेटची आणि त्यामध्ये काही अडचणी आल्या का?
आम्ही दोघंही स्पोर्ट्स पर्सन आहोत, त्यामुळे खेळामुळे काय होत होऊ शकतं हे आम्हा दोघांनाही चांगलं माहीत आहे. परंतु एक पालक पालक म्हणून विचार केला तर मुलांच्या भवितव्याची सुरक्षितता म्हणून माझा थोडासा शिक्षणाकडे त्याचा कल होता. परंतु सचिनचे पप्पा होते ते ठाम, त्यांच्या निर्णयाशी ठाम होते आणि त्याला क्रिकेटमध्येच त्याचं करिअर करण्याचा त्यांचा विचार होता आणि अशा पद्धतीने सचिन घडला.
सचिनचे आई वडील जसे त्याच्या जडणघडणीत महत्त्वाचा भूमिका बज बजावत आहेत, तसेच त्याचे कोच देखील आपल्यासोबत आहेत. काय सांगाल सर, सचिन तुमच्याकडे कधीपासून खेळायला आला आणि त्याच्याबद्दल आता तुम्हाला काय वाटतं?
सचिन खूप लहान असताना, म्हणजे मला जसं आठवतं साडेचार वर्षाचा असताना तो माझ्याकडे आलेला आहे.
आणि त्यावेळेसपासून आम्ही त्याची प्रॅक्टिस घ्यायला सुरुवात केली. पण त्यावेळेस जाणवलं नाही की सचिन एवढा पुढं जाऊ शकतो. मात्र अंडर सिक्स्टीनपासून त्यांनी जे परफॉर्मन्स केला स्टेटसाठी, त्यावेळेस असं जाणवलं की हा काही ना काही करणार आहे पुढं. मग आम्ही त्या पद्धतीने अंडर नाईन्टीनला कसं त्याला प्रमोट करता येईल त्या पद्धतीने त्याची प्रॅक्टिस घेतली. सहा सहा सात सात तास तो खेळायचा. अक्षरशः प्रॅक्टिस झाल्यानंतर खाली पडायचा तो, पण तो पण शेवटचा बॉल खेळत नाही तोपर्यंत त्यांनी असं जाणून दिलं नाही की मी थकलेलो आहे.
फायनलसाठी काय शुभेच्छा द्याल?
फायनलसाठी त्यांनी त्याच्याकडून उत्कृष्ट खेळ करावा, इतर खेळाडूंनी चांगलं खेळ करून भारताला एकतर्फी विजय मिळवून द्यावा, एवढी माझी इच्छा आहे.
उदय नागरगोजे, Pudhari News, Beed.